छत्तीसगडमधील जोरदार पावसामुळे पुन्हा एकदा भामरागडमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. पर्लकोटा, इंद्रावती आणि पौमल गौतम नद्यांनी भयंकर रौद्ररूप धारण केले आहे. बाजारपेठांमध्ये पाणी शिरले असून 100हून अधिक गावांचा संपर्क तुटला आहे. यामध्ये सर्वात धक्कादायक बाब म्हणजे एक गर्भवती महिलेचा जीव धोक्यात असताना SDRFच्या चमूने अतिशय धाडसीपणाने तिला वाचवून रुग्णालयात दाखल केले आहे.
भामरागड परिसरात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाचा कहर सुरू आहे. छत्तीसगडच्या बाजूने झालेल्या प्रचंड पावसामुळे पर्लकोटा, इंद्रावती आणि पामुला गौतम या नद्यांना पूर आला आहे. या पुराने पुन्हा एकदा भामरागड परिसरातील जीवन विस्कळीत केले आहे. रविवारी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे पर्लकोटाचे पाणी मुख्य बाजारपेठात घुसले असून 30 ते 35 दुकानांमध्ये पाणी शिरल्याची नोंद आहे. व्यापाऱ्यांनी रात्रीच पुराची चाहूल लागल्याने आपले सामान सुरक्षित स्थळी हलविले. या पुरामुळे हिंदेवाडा गावातील एक गंभीर घटना समोर आली आहे. अर्चना विकास तिम्मा या गर्भवती महिलेला प्रसूतीजवळ आली असताना गावातच अडकून पडल्या होत्या. ही माहिती मिळताच तहसीलदार किशोर बागडे यांनी SDRFच्या टीमला सतर्क केले. पहाटे 4 वाजता टीमने मोटर बोटाच्या साहाय्याने पुराच्या पाण्यातून त्या महिलेला सुरक्षित ठिकाणी बाहेर काढले आणि भामरागड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या दरम्यान पर्लकोटावरील पूल पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने भामरागडचा संपर्क पुन्हा एकदा तुटला आहे. जवळपास 100 पेक्षा अधिक गाव जगापासून विलग झाली आहेत. आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन सतर्क असून SDRF आणि स्थानिक यंत्रणा मदत कार्याला लागल्या आहेत.
पूरस्थिती अजूनही गंभीर आहे. प्रशासनाकडून सतत मदतकार्य सुरू आहे. नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला असून नदीकाठच्या भागातील रहिवाशांनी सुरक्षित ठिकाणी हलवावे असे आवाहनही करण्यात आले आहे.